बघते बरेच मध्ये थांब त्यांना खाऊ दे, मग तिला पाठवते तुला.
अंशिका कशी आहे? ओवी कशी आहे पाणीपुरी? आयुषी एवढी आवडली ना भैयाला, तर आयुषीला बाई एक्स्ट्रा पुरी आणून दिल्या. आणि आमचा आता जामून फ्लेवर आलेला आहे दोघांचा. रोहिणी मावशी काजू किसमिस. ब्लॉग कंटिन्यू करतो आणि आता आम्ही चाललेलो आहोत बेलापूरला फिरायला.
काय का जिया?
बघा गँग किती आहे आणि आम्ही चाललो बेलापूरला. या बघा येड्या पोरी.
तो प्रवीण.
हा बाबू गाडी चालवायला चाललाय. बघा चालवतोय.
बघते बरेच मध्ये जसा योच चालवतोय.
बघते बघा कशा.
आणि हो मग ऐका का?
स्कूटी आहे ना मागना?
मी पोचलो.
आवाज तरी कर तोंडाची. आता आम्ही पोचलो.
हा, पोचलो. ही दोघा पण आली.
आम्ही आता सीबीडीत पोचलेलो आहोत आणि बाबू बाबू पण आलेला आहे आमच्यासोबत. बाबू, अय बाबू, इकडे बघ, हाय कर, हाय. आता आम्ही एवढी गँग आहेत आणि आमच्यासोबत अजून ही बघा, ही पण गँग आहे. कुठे आल्या इथं? नुसत्या बघत बसल्या समोर इथं उभे राहून.
बाय, हाय.
छोटी.
बाबूला जावाचे, मम्मी जेवण नाही बाबू.
ओवीला दुधाची बाटली लागते. आणि आता आम्ही स्वीट्स मध्ये आलेलो आहोत खायला. मावशी, कुठं जायचं होता तुला? रामबागला मावशीला जायचा होता.
मूड ऑफ झाला.
हिचे मुलं.
संपला आमचा रामबाग आता.
आता इथं सीबीडीत आलेलो आहोत.
पाणीपुरी खायचं आणि जायचं.
सीबीडी मध्ये मनोहर मिष्टान.
मी चाललो पाणीपुरी खायला. सगळी सगळ्यांनाच पाणीपुरी पाहिजे. इथे मम्मी दिसला घेते. हाय करा रे सगळे बी.
आता सगळ्याही पाणीपुरी ऑर्डर केलंय. इथं पाणीपुरी. तर आता चला बघू आपण पाणीपुरी खाऊ. ही बघा शेवपुरीवाली, ही पण शेवपुरी. ही बघा वांडा आणि या पाणीपुरी. रे, कशी आहे पाणीपुरी? मस्त आहे. काऊ आणि मी आता मी टेस्ट करू.
थांब, त्यांना खाऊ दे, मग तिला पाठवते.
अंशिका, कशी आहे?
चौघा चौघां देतो.
ओवी, कशी आहे पाणीपुरी? प्रसिद्धी बघा. आणि या बघा धावतान.
छोटे नाटका नको करू.
ए, तुम्ही तिकडे राहा, नाही तर यांच्या पाणीपुरी बोलतो.
आता ही पाणीपुरी खातायत. कशी लागते?
कोण कोण चमच्यानी गावाला सांगते तुला.
हे बघा, हे बघा काय करताय.
दुसरी एक आहे.
नाही
चमच्याने खाते पाणीपुरी.
वाटी घे, सांडले खाली.
काय बाई दुसऱ्या वाटे दिसतोय ओपले बाऊल देतो.
कशी लागते रे ते?
आता माझ्या आले ना, ज्याला पाहिजे ते उचला.
नेक्स्ट ही कौशी उभी आहे. चल का चल पटकन.
चमच्याने खाते पाणीपुरी.
अक्कल नाही तिच्या मन डोक्याची. इथं
इथे खेळतायत छोटी पोरी. बाबू बाबू.
ही आता चौघाच खातान. इथं काय आहे आणि सगळी बाकीची तिथं बसली ती बघा.
हो तुम्ही नाही का
आणि इथं माझा हात माखलेला आहे.
आणि या हिने बारके पोरींसारखा हात माखवलाय. हे बघा, दाखव का हात. हे बघा बघा,
मी एक चम्मच टाकायला लागले.
तुझी होईल तर लढू हा.
हे बघा. अजून नाही खाऊ दादा. बाबूच्या मम्मीचा फोन आलेला आहे, व्हिडिओ कॉल. ती मम्मी, ती मावशी, ती पण मावशी, सगळी ती दोघा तिथंच आहेत. त्यांना लास्टला दिलती म्हणून. ऐ खाल्ला तुम्ही? मी बघत पण नाही. बाबू बघा कसा धावतय आणि त्याच्या मागची एवढ्या जणी धावतात. तैला तर पिसले.
कितना आहे बकरी? हा
आता सुकी पुरी खाणार आहेत सगळी.
नाही संपली तैलाच घ्यावाची.
हिला पण सुकी पुरी पाहिजे, पण हिला नाही, हिला नाही भेटायची.
चल ओय सुकी पुरी नाही जा मम्मी गेली.
तिथं सगळ्यांचा बाबू बघा, बाबू नुसता धावतोय.
आम्ही घरी जाऊ आणि मी मगाशी व्हिडिओ स्टार्ट करायला विसरले ना. हे बघा ताट घेऊन
हाय.
सुकी पुरी. ही बघा सुकी पुरीची हावरी. याला पण पाहिजे. अटकली कशान
अरे पाण्याची बॉटल संपली.
पाणी.
भैयाला आयुष्य एवढी आवडली ना भैयाला, तर आयुष्याला बघ एक्स्ट्रा पुरे आणून दिल्या.
तीन तीन तुषा.
आणि ही बघा एवढी जत्रा आहे. आणि आता ही गा- गाडी आपली आणि ही स्कूटी, याच्यावर आम्ही दोघा आणि ही सगळी गँग ह्या गाडीत. चला आता आम्ही कॅमेरा आमचा हँडओव्हर करतो फोर व्हीलर मध्ये.
चालली दोघा.
देऊल नको चला. देऊल बंद केलाय.
ही दोघा चालली घरी.
देव उद्या येऊ आपण सकाळी.
फ्लेमिंगो नॅचरलला ही दोघा पण आलेली आहेत आणि आम्ही नॅचरलला आलो.
आता आम्ही आता आम्ही नॅचरल्स मध्ये आलेलो आहोत बेलापूरला. आणि इथं बघू शकता तुम्ही छोटीलाच्या कुठले आईस्क्रीम कसे.
छोटी कुठली आईस्क्रीम खाशील?
ए कॅमेरा सरळ धर, तू तिरका धरतोय.
सॉरी, कुठली आईस्क्रीम खाशील तू?
हा
आयुषी नाही आईस्क्रीम खाणार ना? आयुषी नाही खाणार
आईशी अटकली नाही ग बोलते.
रिया तू कुठली खाशील?
चॉकलेट.
आम्ही नवीन ट्राय करू कुठले तरी. आर्या.
बघा एवढी गँगचे गँग चालली आहे एकदाच.
मावशी चॅनल खोलून दे.
मम्मी मम्मी काय आम्हाला काय
आणि गर्दी बघा किती आहे नॅचरल्स मध्ये गर्दी. शनुब
मी तो
द्वित नाच, द्वित नाच, द्वित. सोर आता सोर. ऐ दरवाजा उघडू नका इथला. द्वित ऐ दरवाजा ढकलशी ना तो परल. चला इकडे. आणि आमचा आता जामून फ्लेवर आलेला आहे दोघांचा, ह्यांचा चॉकलेट. राजमावशी तुझा कुठला आहे चॉकलेट? हे पण चॉकलेटवाली, ह्या पण चॉकलेटवाली. रोहिणी मावशी काजू किसमिस. ही बाई, ही बाई.
खाल्ले आणि निघालो.
चला आता आपण बिल्डिंग खाली जाऊन भेटू डायरेक्ट.
याश.
बाय. तर चला मित्रांनो, बाय बाय. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. आमच्या आता गँग आलेली आहे लिफ्टमधनं. बाय कर.